महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज आषाढी एकादशीनिमित्त एक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट करून सर्व वारकऱ्यांना आणि विठ्ठल भक्तांना शुभेच्छा दिल्यात. तसेच महाराष्ट्रात गेल्या दशकभरात जे जातीपातीचं विष पसरलंय ते समूळ नष्ट होऊ दे अशी प्रार्थना केली. जातीपातीच्या राजकारणामुळे राज्य अस्थिर झाल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान राज ठाकरे यांची ही टिप्पणी शरद पवारांकडे रोख करणारी असल्याचं बोललं जाऊ लागलं आहे. या दरम्यान शरद पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
साहेब, तुम्ही म्हणला छगन भुजबळांनी छगन भुजबळांनी म्हटलं आहे की शांतता निर्माण करण्यासाठी आता तुमची गरज आहे, तुम्ही पुढाकार घ्यावा. पण राज ठाकरेंनी आज पोस्ट केली आषाढी एकादशी निमित्त आणि त्यांनी म्हटलंय की राज्यात काही वर्षांपासून, मागील काही वर्षांपासून जातीय तेढ निर्माण झाली, वाद निर्माण झालाय आणि तुमचं नाव घेतलं नाही पण त्याला तुम्ही जबाबदार असाय त्यांचं म्हणणं आहे.
ते आजच नाही, ते बरेच दिवस बोलतात. त्यांचं वैशिष्ट्यच आहे. एक आठ दहा दिवसांनी, महिन्यांनी, दोन महिन्यांनी ते कधी जागे झाले की त्या संबंधीचं ते बोलत असतात. आणि त्याच्यावर साधारणतः ज्याच्यावर टिप्पणी केली ते त्याचा कॉग्निझन्स वाचक घेतात, अशांच्यावर ते टिप्पणी करतात.